नकोय मला.
आता एक घोट एक घोट. येऊ नका थोडा, इथं बस. 10-15 मिनिटं, डॉक्टर येते.
नवऱ्याच्या चोरून आईस्क्रीम खाल्ली होती का?
नाही ना रे बाबा.
हो, झोपली.
लय डोकं दुखून डोकं दुखून राहिलं ना माझं.
हा? अरे मग गोळी बिळी तर घ्यायची. हा, डोकं दाबू का?
हळूहळू दाबावं, दुखते बा.
बरडू नको ना. चहा तू बघ, चहा पण बघ, चहा. चहा पिशील का चहा?
नको.
आम्ही चहा करते कप उठून बस.
माझ्या बसून जात नाही बाय.
हा, तिला डोकं दुखते ना, तर माझा अद्रकचा चहा बनवलेली. स्पेशल चहा बनवला होता मस्त कडक. घे उठ. ए, उठून बस ना, चहा कोणतं बस.
जात नाही ना बा, नाही ना.
चहा पे, उठ ना. उठून बस. ते चहा घे.
नकोय मला.
आता एक घोट पे, एक घोट चांगलं वाटते ते.
नको रे बा.
गोळी घेते का गोळी? हा, डॉक्टरला आणतो बोलावून. हा, गोळ्या आता दवाखान्यात जातो, डॉक्टरला बोलावून आणतो. इथं पैसे बस. आलो 5-10 मिनिट अर्ध्या तासात. हॅलो डॉक्टर साहेब, अरे ते घरवाली तब्येत नाही बरी, डोकं दुखते, ताप आला तिला. थोडा येतात अर्ध्या तासात. हा, या मग, या लवकर. डॉक्टर येऊन राहिला थोडा, आता इथं बस 10-15 मिनिट. हा, डॉक्टर येते काय.
30 minutes later.
गोरे फॅमिलीचा योच घर आहे का?
या.
कोण आहे आजारी?
हे आमची बाई आजारी आहे, ताप आहे तिला, ताप आणि हे. ताप आहे, ताप आणि डोकं दुखते लय, संध्याकाळपासून पडेल आहे.
कुठं या?
हे बघ इथे.
झोपा बरं यशा.
झोपा, सावकाश झोपा. कधीपासून येते ताप?
दुपारपासून.
झोपा इथं, डोकं ठेवा.
दुपारपासून ताप येते. अरे बाबा.
दुपारपासून ताप येते?
हा.
काय खाल्लं होतं का?
नाही, भाजी चपाती.
हा?
भाजी चपाती.
लांब श्वास घ्या, लांब श्वास घ्या, लांब. आ करा. काय बाहेरचं खाल्लं होतं वाटतंय? आईस्क्रीम खाल्ली होती का, आईस्क्रीम?
नाही, नाही.
हा, नवऱ्याच्या चोरून आईस्क्रीम खाल्ली होती का?
नाही ना रे बापा.
नाही का? नातवाची आईस्क्रीम?
नाही, नाही, नाही खात बाहेरचं.
नाही. आता बसून राहा बरं. बस बस, असेच राहा. मोठा श्वास घ्या, मोठा श्वास घ्या. अरे, कफ भरपूर आहे. हा, मी या गोळ्या आहेत, हे घ्यायची, ही तापेची आहे, सकाळी घ्या, संध्याकाळी घ्या जेवल्याच्या नंतर. ही डोकं दुखायची, ही सकाळी संध्याकाळी घ्या. आणि ही जेवायच्या आधीची, यो ऍसिडिटी न होण्यासाठी असते. हा, ते घ्या. हा, चला, मी येतो काका, येतो. हा, चला.
आता सांगा, ह्या गोळ्या घेऊन.
उठ रे, गोळ्या घे, डॉक्टरने गोळ्या दिल्या ना. हा, उठून बस. धर, धर.
पाणी आलं एक गिलास.
आम्ही पाणी नाही खूप. घे. आता ह्या गोळ्या सकाळी घे, मी सकाळी कामावर जाईल. देशी गोळ्या टाकून त्या खड्ड्यात.
नाही.
हा, इकडे ठेवतो गोवर.
हा.
घरातला एक माणूस बिमार पडला म्हणजे एक माणूस थंडगार पडते घरात. आता गोळ्या घेतल्या, आराम कर.